नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी आज तुम्हाला कढी दाखवणार आहे मैत्रिणींनो. वेगळ्या पद्धतीने आहे. प्रत्येक जणाची पद्धत ही वेगवेगळी असते बनवण्याची. तर मी तुम्हाला आज मस्त अशी खमंग फोडणीची कढी दाखवणार आहे. नक्की माझ्या पद्धतीने करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. चला आपण रेसिपीला मैत्रिणींनो सुरुवात करूया. इथे कढई ठेवून घेतलेली आहे मी. मी पहिली दह्याची कढी बनवायची, पण ताकाची पण कढी छान लागते. अर्धा लिटर अमूलचं ताक घेतलेलं आहे मी. अर्धा लिटरच्या ताकामध्ये मी दोन चमचे चण्याचं पीठ मिक्स केलेलं आहे. खूप घट्ट नाही करायची, खूप पातळ नाही करायची, अशी मीडियम ठेवायची, म्हणजे आपल्याला गरम गरम भातासोबत एकदम छान लागते. कढई तापून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं. त्यानंतर मी जिरं टाकलेलं आहे, मोहरी टाकून घेतलेली आहे आणि थोडेसे मेथीचे दाणे टाकायचे मैत्रिणींनो, खूप छान टेस्ट लागते. तर आपल्याला मस्त असे जिरं, मोहरी आणि मेथी तेलामध्ये तडतडून द्यायची आहे. आणि त्यानंतर इथे मी टाकलेला आहे ठेचा टाकलेला आहे मैत्रिणींनो. हिरवी मिरची, लसूण मी ठेचून घेतलेला आहे. ठेचून तुम्ही टाकून बघा, कोणी कोणी कसं चिरून टाकतं, पण एकदा तुम्ही लसूण आणि हिरवी मिरची ठेचून कढी करा, भन्नाट लागते मैत्रिणींनो. त्यानंतर मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. फोडणी एकदम अशी खमंग करायची आहे. आपली जेवढी फोडणी खमंग होणार तेवढी तुमची जी कढी बनवणार आहात तुम्ही ती खमंग लागणार. तर आपल्याला थोडीशी कलर बदलवायचा आहे फोडणीचा. तर मस्त आपला लसूण, लसणाचा इथे थोडासा जास्त वापर करायचा आपल्याला. छान फ्लेवर येतो कढीमध्ये, छान फ्लेवर उतरतो. तर बघा मी कितपत परतून घेत आहे. तर तुम्ही नक्की एकदा अशी कढी करून बघा. याच्यामध्ये आपल्याला थोडेसे हळद, हळद खूप नाही वापरायची, थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. आणि मी ताकामध्ये चण्याचं पीठ मिक्स केलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. आता मी पाणी टाकून घेते. तुम्हाला किती हवी म्हणजे घट्ट पातळ कशी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. तर मी मीडियम बनवलेली आहे, खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, म्हणजे तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत आणि भातासोबतच कढी छान लागते. तर तुम्हाला हवं तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तर मी ते पाणी टाकून घेतलेलं आहे. कढी आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी कमी गॅसवरती मस्त अशी उकळून द्यायची आहे. म्हणजे कल जो कलर असतो ना कढीचा तो वेगळा होतो जास्त उकळवली, आणि तेवढी चविष्ट पण लागते कढी. तुम्ही जेवढी कढी उकळवाल ना तेवढी कढी छान लागते. आणि कढी भरपूर प्रकारे बनवल्या जाते. लाल मसाल्यात पण कांदा टाकून पण कढी बनवली जाते. तर तुम्हाला तो व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. कांदा म्हणजे अक्षरशः लाल मिरचीमध्ये म्हणजे आपला जो मसाला आहे ना त्याच्यामध्ये बनवली जाते कढी, ती पण छान लागते. अद्रक वगैरे किसून टाकतात.
आता कढी आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी कमी गॅसवर मस्त अशी उकळून द्यायची आहे. तर आपण सगळं टाकलेलं आहे याच्यात, जिरं आहे, मोहरी आहे, मेथी, कढीपत्ता, लसूण, मिरची ठेचून टाकलेली आहे. कढी उकळून झाल्यानंतर कढी आपल्याला मैत्रिणींनो गाळून घ्यायची, सगळं म्हणजे व्यवस्थित उकळून द्यायचं. आपण जे टाकले त्याच्यामध्ये सगळा अर्क उतरून द्यायचा आणि गॅस बंद करायचा. नंतर आपल्याला गाळून घ्यायची कढी. मी गाळून घेते कारण कसं खाताना ते सगळं येतं, अगोदर तर अर्क सगळा उतरलेला असतो, त्याच्यामुळे गाळून घ्यायची आणि नंतर शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकायची. मस्त वा काय भन्नाट कढी होते मैत्रिणींनो. नक्कीच तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने जिवंत फोडणीची क कढी बनवून बघा मैत्रिणींनो. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.